हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज हारबोर्ड नीट करायला चाललोय आम्ही.
तर मित्रांनो, कृष्णाचा हवड बोर्ड आणि त्याची एक गाडी होती,
चालूच होईल.
हा ती चालू होत नव्हती, लय दिवस झालं बंद पडली.
लाईटच दिसती लागली.
तर आज आम्ही चाललोय कृष्णाची गाडी आणि हवड बोर्ड नीट करण्यासाठी. मोठी गाडी घेतली, त्यात ही टाकायची कृष्णाची हवड बोर्ड आणि एक कृष्णाची फोर व्हीलर गाडी होती लाल कलरची बघा, तर ती पण गाडीत भरणार आहे आणि तिला नीट करायला घेऊन जाणार आहे. हा
मला केटिंग्स पण पाठवलंय पप्पानी.
हा आणि कृष्णाला स्केटबोर्ड पण मागवलाय, तर ती पण येईन. तुला यायचंय का पिवडा?
अ, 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 अ,
हा बाय बाय होई. तर इकडं आम्ही तिघ चाललोय अं, कृष्णाचं हे नीट करायला.
बाय.
तर चला जाऊ, पिवड्याला नाही न्यायचं.
Bye bye.
Bye bye पिवडे, चल जातो आम्ही. आणि ही कृष्णाची मोठी गाडी बघा इकडं कुठं ठेवली आहे ह्यांनी, ही इकडं टाकली. ह्याच्यावरती काय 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 कबाड टाकलंय बा, स्विमिंग पूलचं तीन हिन तीन सगळं काय काय टाकलंय त्याच्यावर कृष्णाच्या गाडीवरती. तर आता हे सगळं आपण काढू इथलं आणि कृष्णाची ही गाडी आपल्या मोठ्या गाडीत टाकू आणि घेऊन जाऊ.
दादा, ही पण चालू होत नाही आणि सायकल आहे ही.
हा ए, उचलते का टाक
उचललंय.
हे धर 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 ती पाडन.
डिक्की सहित तुला टाकू का? जाते मोठी गाडी.
सरक सरक सरक
अयो पिवडे, तुला डिक्कीत टाकलं की ग.
सरक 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 आता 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 सरक आता सरक आता सरक आता सरक सरक सरक.
हो. पिवले कस काय ग? हो लावून घेतो.
यायची का गाडी?
किती घाण झाली ला कृष्णा तुझी गाडी. तर मित्रांनो, आता इथली कृष्णाची गाडी काढली, हिला टाकायची आपल्या मोठ्या गाडीत आणि जायचं घेऊन. फडकं मारके जरा. हो बैठला किती. हा नी नी ए यार, तुला नाही गाडी आतमध्ये टाकायचंय, उतर तू बाजूला. कृष्णाची गाडी टाकली आपल्या गाडीत, हिथं आहे गाडीत गाडी. तर ही इकडं अशी कृष्णाची गाडी टाकली इथं गाडीत, माग मागची सीट खाली करून.
गाडी गाडी गाडीच गाडी. चला मित्रांनो, गाडी नीट कराय.
किती गर्दी
ओके, इकडे जाऊ, इकडे जाऊ.
इकडं इकडं इकडं.
हे कसं बसलंय माग, काय बघतोय?
गाडी बसताय
तर इथं आपलं दुकान आले बघा, जिथं आपल्याला ते हॉट बोर्ड नीट करायचंय.
सायकल, सायकलचं दुकान, सायकलचं दुकान आहे.
कृष्णाची गाडी ती इथं करायची. इथूनच इथंच करायची नीट.
हा राजा, हम्म, तुम्ही एकदा मला फसवलं होतं.
हा कसं आलं होतं ना
कोणी फसवलं होतं तुला?
तुम्ही मला माहित होत डिकीत होती सायकल.
डिकीत होती सायकल ना, सकाळी सायकल काढली होती सगळे नटई.
हा.
ए चल, तुझं काय काय आहे ते त्यांना दी नीट करायला. काढ डिकीतनं. इकडं कृष्णाचं निघतंय हवड बोर्ड आणि गाडी नीट करायला आता जाणार आहे कृष्णाची.
अरे ये ना. ये, इकडे.
तिथं नाही, तिथं तिथे घेऊन जा.
जा घेऊन
दोन्ही हातात धर.
जा, कोणच नाही की र पण तिथं. जा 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 पुढं. इकडं कृष्णाची गाडी नीर.
गाडी चालू.
इकडं आपली गाडी चालली पुढं लावायला, कारण इकडं चालक शिकत आहे, त्यामुळे आपली गाडी नेली पुढं. आणि ही कृष्णा आणतो इकडं त्याच्या गाड्या नीट करायला. ए आज जा की बोलव कृष्णा, तो तिकडे ती जा की तो
तिथे काकांना बोलव, काकांना बोलव ना.
जा बोलून आण म्हणा माझी गाडी नीट करायची जा. ह्याची गाडी नीट करून द्या की तेवढी, त्या ती हवड बोर्ड आणि ही गाडी.
मी येणारच आहे उद्या.
ए यार सांग तुझं काय काय खराब झालंय.
चार्जर कुठं?
हा
चार्जर
त्याचा चार्जर नाही बरं का तुमच्याकडे? चार्जर असलं तर बघा बरं, चेक करा बरं.
ती हवड बोर्ड आहे ह्याच. इकडं कृष्णाच्या हवड बोर्डचं जर काही तर नाही होत, कृष्णाचं हवड बोर्ड नाही होत इथं नीट.
ही गाडी
ही गाडी होती कृष्णाची इथं नीट, आता गाडी नीट करू.
हा.
बघ कृष्णा तुझं खुलली सगळी, बघ वायर आल्या बाहेर.
आहे
हम्म वायऱ्या बघतोय खरं, परत खून नको वायऱ्याचं, नाही तर माझ.
हा नाहीतर बघून शिकची आणि खुलची नंतर घरी गेल्यावर.
ती बघ किती मोठी.
आणि मोटर केवढीशी गेलो तरी पण ती कृष्णाला पळावती
राजा
चार्जर किट खराब झालं.
बसवून.
राजा
काय खराब झालंय?
चार्जर किट
बर हा.
चार्जर किट खराब झालंय कृष्णाच्या गाडीचं.
चालू.
आणि बॅटरी आता ती चार्जिंग झाल्यानंतरच कळेल आपल्याला.
तर आता कृष्णाची जी गाडी आहे ना ती मोठी फोर व्हीलर, ती इथं ठेवून चाललोय आम्ही. ती बघतात काय झालंय गाडीला, मग त्यांचं ती झालं बघितलं बघितलं की मग नंतर ती नीट करणार आणि मग दोन चार दिवसांनी आपल्याला गाडी भेटणार. आणि हवडबोटचं नाही होत म्हणून आपण हवडबोट चाललोय दुसरीकडं. आता बघू काहीतरी करू त्याचं. कृष्णा आता दोन तीन दिवसांनी भेटते बघ तुला गाडी.
आणि गाडी ठेवायसाठी ही काढलं होतं बघा, तर ही पण आता बसवून घ्यायचं शीट आणि ही
नकल कृष्ण शेट.
शीट ढकल, उचल,
उचल उचल, जोर लागा की आयशा.
अरे उचल
उचल उचल, ढकल जोरात.
उचल ढकल.
हा, ढकल.
अय्यो शीट पण बसवलं. तर कृष्णा चला आता घरी. हावडबोड नाही होती तर नीट आपली गाडी ठेवली, गाडी दोन चार दिवसांनी तुला भेटल नीट करून. तर चला मित्रांनो, आता कृष्णाची गाडी टाकली नीट कराय, आणि आता जाऊ आपण घरी.
घरीच करायची मी.
हावडबोड काय नीट होत नाही. चला.
साप साप टाकू. तुला असं सोडलं ना, मीच गाडी चालवणार.
दवाखान्यात चाललो मला, दवाखान्यात.